नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलला आपले सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे शेवयाची खीर. हे शेवया आहेत ना, गव्हाच्या शेवया आहेत आणि घरगुती केलेल्या शेवया आहेत. याची खीर खूप मस्त छान अशी होते. आता आपण हे रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला हे तूप घालून घ्यायचं आहे. एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी तूप घालून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे मी चार ते पाच काजू घेतले, चार ते पाच बदाम घेतले आहेत आणि थोडेसे मनुका घेतले. तर आपल्याला हे तुपामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत, जास्त नाही, थोडं एखादा मिनिट वगैरे एवढंच परतून घ्यायचे. एखादा मिनिट मी आता हे परतून घेतलं आणि मनुका पण छान अशा फुलल्या गेल्या आहेत. आपल्याला हे काढून घ्यायचे. इथे मी काजू बदाम भाजून घेतले. आता आपल्याला हे शेवई घालून घ्यायचे आहेत. तूप जर वाटलं कमी तर घालून घ्यायचं थोडंसं. मी अशा तोडून घालते आणि छान अशा लाल करून घ्यायच्या शेवई. आपण ज्या विकत आणतो त्या कशा भाजलेल्या असतात आणि ह्या कच्च्या आहेत, त्याच्यामुळे भाजून घ्यायच्या चांगल्या. ते शेवया बघा आता लाल झाल्या आहेत. अशा दोन तीन मिनिटांमध्ये शेवया भाजल्या जातात. तोपर्यंत मी दूध गरम करत ठेवलं आहे बाजूला. तर आपल्याला गरम दूध घालायचं आहे. आता मी दूध घालून घेते. हळूहळू घालायचं, थोडं थोडं. हातावर वाफ येते. इथे मी दूध घालून घेतलं आहे. गॅस कमीच ठेवायचा आपल्याला. शेवया शिजायच्या आहेत. जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले, काजू बदाम घेतलेले तुपामध्ये परतून तेही घालून घ्यायचे. आणि इथे मी कस्टर्ड पावडर घेतली आहे, छोटा चमचा भरून घेतली आहे. आणि मोठा चमचा जर असेल ना आपला पोहा खायचा, पोहे खायचा, तर ते तुम्ही अर्धा चमचा घ्या. तर मी थोड्या अर्धे वाटी दुधामध्ये मिक्स करून घेते. छोटा चमचा भरून मी कस्टर्ड पावडर घेतली आहे. आणि इथे थोडंसं दूध घेतलं आहे, दोन चमचे, दोन ते तीन चमचे एवढे आहेत. आणि कस्टर्ड पावडर घालून घ्यायची. व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे. मस्त एक खीर छान होते, स्वाद येतो एक खिरीला, पण जास्तही नाही घालायची आणि खूपच मग घट्ट होते खीर, मग जास्त दूध घालायला लागेल परत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. मी आता हे मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. आता खिरीमध्ये घालून घेऊ. आता जे आपण कस्टर्ड पावडर घेतली मिक्स करून ती घालून घ्यायची आहे आणि आपल्याला ही खीर शिजून घ्यायची आहे. आता साखर घालते मी. मी इथे गोड कमी करणार आहे, त्याच्यामुळे मी जास्त साखर घालणार नाही आहे. तीन चमच्याने थोडीशी साखर घालून घेतली आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि हे खीर शिजवून घ्यायची. दूध घातलं आणि मी खीर शिजत ठेवलेली आणि छान अशी शिजली गेली आहे. मस्त आपली खीर एकदम दाटसर अशी झाली आहे. आता थोडीशी मी वेलची पावडर घालून घेते.
आणि मिक्स करून घ्यायची. आता मी गॅस बंद करते आणि खीरही काढून घेते. ते बघा, मस्त अशी एकदम दाटसर बासुंदीसारखी खीर तयार झाली आपली आणि चवीलाही खूप छान वाटते आणि झटपट होते, जास्त वेळही नाही लागत. तर अशी तुम्ही खीर ही बनवून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.